जर तुम्ही प्रॉपरली Foreplay करत नसाल त्याला आम्ही प्रणय क्रीडा म्हणणारच नाही की प्रणय क्रीडा करताना फोर प्लेचं काय महत्त्व आहे, तुमची काम क्रीडा किंवा प्रणय क्रीडा ही पूर्ण होऊ शकत नाही. तर मित्रांनो, Foreplay कसा करावा? नमस्कार मित्रांनो, प्रणय क्रीडा आणि काम क्रीडा याच्यामध्ये काय फरक आहे? प्रणय क्रीडा म्हणजे प्रेम क्रीडा you can say, किंवा काम क्रीडा म्हणजे फक्त कामासाठी आपण काम करतोय त्याला आपण काम क्रीडा म्हणूया. मित्रांनो, प्रत्येक वेळा प्रणय क्रीडामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही इन्व्हॉल्व होता किंवा जेव्हा केव्हा तुम्ही करता तर माझा नेहमी तुम्हाला सांगण्याचा उद्देश असतो की तुमच्या फोर प्लेला खूप जास्त महत्त्व द्या. जर तुम्ही प्रॉपरली Foreplay करत नसाल त्याला आम्ही प्रणय क्रीडा म्हणणारच नाही, त्याला फक्त आम्ही काम क्रीडा म्हणूया. तर अशाच एका सेन्सिटिव्ह विषयाबद्दल आज आपण ह्या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की प्रणय क्रीडा करताना फोर प्लेचं काय महत्त्व आहे. मी तुम्हाला नेहमी माझ्या क्लिनिकमधून जेव्हा तुम्हाला काउन्सिलिंग करतो तेव्हा मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगतच असतो की Foreplay केल्याशिवाय तुमची काम क्रीडा किंवा प्रणय क्रीडा ही पूर्ण होऊ शकत नाही. कारण Foreplay करणं म्हणजे एक दुसऱ्याला उत्तेजित करणं हे तितकं महत्त्वाचं असतं, कारण की त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉपर इरेक्शन मिळतं, दोघांची इन्व्हॉल्वमेंट होते आणि त्याच्यामधून तुमचा जो तुम्हाला आनंद मिळाला पाहिजे किंवा ऑर्गॅझम मिळाला पाहिजे तो दोघांना पण मिळतो. तर मित्रांनो, Foreplay कसा करावा? तर Foreplay करण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स देतो आहे. जसं की तुम्ही आता बेडरूममध्ये आज रात्री तुम्हाला प्रणय क्रीडा करायची आहे तर तुम्ही थोडंसं एक लाईट म्युझिक लावा. सुरुवातीला थोडंसं एक पाच ते दहा मिनिटं डान्स करा. डान्स करताना आपल्या कानामध्ये काही सेक्सी टॉक किंवा इरॉटिक टॉक पण तुम्ही करू शकता, ज्यामुळं तुमच्या पत्नीला उत्तेजना मिळण्यासाठी नक्कीच मदत होते. त्याच्यानंतर बेडवर झोपल्यानंतर पण तुम्ही सुरुवातीला थोडंसं फिदर टच करा. त्याला थोडंसं आपलं हे वार्म करून थोडं हाताने पण तुम्ही टच करू शकता. आणि जर फिदर असेल तर तिच्या बॉडीच्या प्रत्येक पार्टला तुम्ही फिदर टच द्या आणि तुम्ही जाणून घ्या की कोणत्या पार्टला फिदर गेल्यानंतर तिला जास्त सेन्सिटिव्हिटी होती आहे, तर तुम्हाला तिचे इरॉटिक झोन आहे ते करण्यासाठी पण तुम्हाला मदत होऊ शकते. तिसरी गोष्ट की जेव्हा केव्हा तुम्ही Foreplay करता तेव्हा Foreplay करताना एखादा बर्फाचा तुकडा पण तुम्ही घेऊ शकता आणि बर्फाच्या तुकड्याने पूर्ण अंगावर फिरून तिला उत्तेजित करू शकता. केव्हा केव्हा हॉट अँड कोल्ड टच हे पण स्त्रियांना खूप चांगलं वाटतं. तर केव्हा केव्हा असे बदल जर तुम्ही केले तर नक्कीच तुमची प्रणय क्रीडा चांगली होऊ शकते. त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण प्रॉपरली किसिंग केल्यानंतर, पूर्ण ब्रेस्ट सकिंग केल्यानंतर जेव्हा तुम्ही खाली असाल तेव्हा पूर्ण क्लायटोरिस ग्रंथी किंवा व्हल्वाला चांगलं मसाज देऊन पण तुम्ही चांगली काम क्रीडा एन्जॉय करू शकता. आणि ज्यावेळी तुम्हाला एकदम निवांत असेल, शनिवार रविवार सुट्टी असेल किंवा सुट्टीच्या दिवशी जर तुम्हाला निवांत वेळ असेल, घरी कोणी मुलं नसतील, काही नसतील, तर तुम्हाला प्रॉपरली एन्जॉय जर करायचं असेल तर प्रत्येक रात्र तुम्ही सुहाग रात्र करू शकता. आणि त्यासाठी तुम्ही दोघांनी एक दुसऱ्याचा मसाज देणं खूप गरजेचं असतं, कारण हे सेन्सिटिव्ह मसाजमुळं आपल्या शरीरातील प्रत्येक ग्रंथी स्टिम्युलेट होते, पूर्ण न्यूरोलॉजिकल स्टिम्युलेशन मिळतं, त्याच्यामुळं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि त्याच्यामुळं आपल्या पार्टनरची उत्तेजना वाढते आणि तिची इन्व्हॉल्वमेंट वाढली तर आपल्याला पण त्याच्यामध्ये एन्जॉयमेंट मिळतं. कारण की बऱ्याच वेळा तुम्ही काय करता की आपल्या पार्टनरला प्रॉपरली स्टिम्युलेट न करता फक्त सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी म्हणजे त्याला मी काम क्रीडा म्हणतो ती कर करण्याचा प्रयत्न करता आणि तो केविलवाणा प्रयत्न केव्हा केव्हा तुमचा फसून पण जातो. त्याला एकच कारण असतं की जोपर्यंत तुम्ही तुमच्या पार्टनरची इन्व्हॉल्वमेंट प्रॉपरली आपल्या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये करून घेत नाही तोपर्यंत प्रणय क्रीडा ही चांगली होऊ शकत नाही. म्हणून प्रणय क्रीडा चांगली होण्यासाठी मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की फोर प्लेला जास्त महत्त्व द्या. जर तुम्हाला वेळ नसेल, घाई असेल तर त्या दिवशी तुम्ही सेक्स करण्यासाठी अवॉइड पण करू शकता. कारण की प्रत्येक वेळेला तुम्हाला काहीतरी थ्रिल पाहिजे, काहीतरी चेंज पाहिजे, काहीतरी बदल पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे, जसं रोजच्या जेवणामध्ये आपल्याला बदल पाहिजे त्याचप्रमाणे स्त्रियांना पण बदल हवा असतो. तर नेहमी काहीतरी उत्तेजित प्रकार जर तुम्ही केले आणि काही सॉफ्ट जे पोर्नोग्राफी व्हिडिओ असतात ते पण तिला दाखवले तर मला वाटतं की तिचे पूर्ण सेन्सेशन जागृत होऊन तिची इन्व्हॉल्वमेंट चांगली जास्त मिळू शकते आणि त्याच्यामुळे तिला ऑर्गॅझम मिळण्यासाठी नक्कीच फोर प्लेची आपण मदत घेऊ शकतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करता किंवा प्रणय क्रीडा करता तेव्हा फोर प्लेला खूप जास्त महत्त्व द्या. फक्त आपलं इन्सर्ट करायचं आहे आणि आपल्याला फक्त स्ट्रोकिंग करायचं आहे आणि इजॅक्युलेशन करायचं आहे इतकंच तुमचं लक्ष राहिलं नाही पाहिजे. जर अजून काही तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर केव्हाही कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.